जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या TikKar Marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, अलंकाराची सिरीज आपण चालू केलेली आहे. ऑलरेडी आपण शब्दालंकाराचे 3 प्रकार पाहिलेले आहेत आणि अर्थालंकाराचे जे काही 18-19 प्रकार आहेत या प्रकारांमध्ये चौथ्या प्रकारापर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकाराचा चौथा प्रकार पाहायला घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर TikKar Marathi police bharti या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून रोजच्या रोज जे व्हिडिओ येतील ते व्हिडिओ तुम्हाला दिसून जातील. <clears throat> ठीक आहे, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचंय, विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचंय. ठीक आहे, तर आज आपण पाहणार आहोत अलंकारामधला जो काही दुसरा मुख्य प्रकार आहे अर्थालंकार. अर्थालंकाराचा चौथा प्रकार आहे आपला Ananvay Alankar. इथं काय ट्रिक असेल शुभांगी मॅडमची, काही अंदाज लावू शकता? अनन्वय, जसं अपनुतीचं आपण आहोत केलं होतं, अनन्वयचं काय करूयात बरं? अनन्वय, अनन्य म्हणजेच काय बरं? अन्य. अनन्वय अन्य नाही. काय अनन्वय म्हणजे अन्य नाही, अशी ट्रिक. ज्यावेळी उपमेयाची तुलना म्हणजे गुणाने कमी असणारी गोष्ट दुसऱ्या कुणाशीच होऊ शकत नाही, म्हणजे उपमा नाहीच आहे. एक अशी गोष्ट आहे की त्या गोष्टीची तुलना दुसरी कोणाशीच होऊ शकत नाही, म्हणजे उपमेयाची तुलना दुसऱ्या कोणाशीही होऊ शकत नाही, म्हणून ती उपमेया बरोबरच केली जाते, अन्य नाही. तुलना करण्यासाठी दुसरं कोणीच आपल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ नाहीये, असा जेव्हा वाक्यातून बोध होईल तेव्हा तो Ananvay Alankar. अन्य नाही म्हणजे उपमेयाची तुलना करण्यासाठी उपमान अस्तित्वातच नाहीये, म्हणून नाईलाजाने उपमेयाची तुलना त्याची तुलना त्याच्या स्वतः बरोबरच करावी लागते. कळाली का ट्रिक? अनन्वय म्हणजे अन्य नाही. उदाहरण पाहिलं अजून लक्षात येईल तुम्हाला जास्त पद्धतीने. ज्यावेळी उपमेयाची तुलना दुसऱ्या कुणाशीच होऊ शकत नाही म्हणून ती उपमेयाबरोबरच केली जाते, तेव्हा Ananvay Alankar होतो. एखाद्या घटकाची तुलना त्याच्या स्वतः बरोबरच केली जाते. का स्वतः बरोबर तुलना करायची वेळ येते? कारण आपल्यासारखं दुसरं कोणीच नाही. एखादं क्षेत्र असेल तर त्या क्षेत्रामध्ये सर्वश्रेष्ठ आपल्यापेक्षा जास्त कोणीच नाही असा जेव्हा बोध होतो तेव्हा त्या व्यक्तीची तुलना, त्या वास्तूची तुलना जे काही असेल त्याची तुलना त्याची स्वतः बरोबरच करावी लागते. बघा, आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी. आता लगेच परी म्हणून उपमा अलंकार नाही म्हणायचंय, पर समसमान सारखे प्रमाणे परी परीच नाही म्हणायचंय, अर्थ लक्षात घ्यायचाय. ताजमहल दोघं आहेत का वेगवेगळे उपमा म्हणायला?
उपमामध्ये उपमेय आणि उपमान दोघं पण असतात, पण इथं एकच व्यक्ती आहे. ताजमहालाची तुलना दुसऱ्या कुणाशीच केलेली आढळत नाही वाक्यामध्ये, बरोबर आहे. ताजमहाल एक जगती तोच त्याच्या परी. ताजमहालासारखी वास्तू या जगात परत कधी घडली आहे का? ते घडू नये म्हणून पण काय केलं होतं प्रत्येकाला माहिती आहे, बरोबर. त्याच्यासारखं सुंदर सर्वोत्कृष्ट कलाकृती काहीच नाहीये, म्हणून त्याची तुलना त्याच्या स्वतःशीच करावी लागते. तुलना करण्यासाठी अन्य नाही, अनन्वय, दुसरं कुणीच नाहीये त्याच्यापेक्षा श्रेष्ठ. झाले बहु, खूप होऊन गेले, होतीलही बहु, पुढे खूप होतील, आहेतही बहु, आताही खूप आहेत, परंतु या समहा म्हणजे त्याच्यासारखा तोच, जो कोणी असेल त्याच्यासारखा तोच, त्याची तुलना दुसऱ्या कोणाशीच होऊ शकत नाही. अनन्वय. आईसारखी आईच, खूप वेळा विचारून झालेला आहे हा. सारखी पुन्हा उपमा म्हणायचं नाही, कारण उपमेय आणि उपमान दोघं वेगळं नाहीये, इथं एकच आहे. आईपेक्षा सर्वश्रेष्ठ दुसरं कोणीच नाहीये, म्हणून आईची तुलना आई बरोबरच करावी लागते. जेव्हा अन्य नाही, तुलना करण्यासाठी दुसरं कोणीच नसतं, तेव्हा स्वतःची तुलना स्वतः बरोबरच करावी लागते, म्हणून अनन्वय. अजून पहा, शकुंतलेसारखी सौंदर्यवती तीच. सुंदरतेच्या बाबतीमध्ये शकुंतला सर्वोत्कृष्ट सर्वश्रेष्ठ आहे, सर्वात सुंदर आहे, मग तिच्यापेक्षा सुंदर दुसरं कोणीच नाही, म्हणजे तिची तुलना तिच्या बरोबरच केलेली आहे. अन्य नाही, तुलना करण्यासाठी अन्य नाही, म्हणून अनन्वय अलंकार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनन्वय अलंकार पाहिलेला आहे. I hope सगळ्यांना ट्रिक आवडली असेल, लक्षात राहील अशाच ट्रिक आपण बनवतो नेहमी, बरोबर. त्यामुळे प्रत्येकाने व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. ही जी काही आपण सिरीज चालू केलेली आहे, सगळे अलंकाराचे प्रकार एक एक करून तुमचे बेसिक पासून ट्रिक नुसार क्लिअर होतील याची शाश्वती मी तुम्हाला देते. त्यामुळे रोजच्या रोज हे व्हिडिओ पाहायचे आहेत. तर उद्या भेटूया अर्थ अलंकाराच्या 5व्या प्रकारानुसार, ठीक आहे. तोपर्यंत अभ्यास करत राहायचे. काही अडलं तर मला बिनधास्त विचारायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, आवडला असेल लाईक करायचे, विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचे. Wish you all the best. Jai Hind.